मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वाढला, राज्य कर्मचाऱ्यांचा कधी वाढणार याबाबतची नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्या अपडेटविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले आहे. लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. 1 जून 2024 ला लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यातील अर्थातच 7व्या टप्प्यातील मतदान पूर्ण होणार आहे. त्यानंतर 4 जून 2024 ला लोकसभेचा निकाल लागणार आहे. दरम्यान या लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% झाला असल्याने त्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना XYZ श्रेणीनुसार अनुक्रमे 27%, 18% आणि 9% असा घरभाडे भत्ता मिळत होता. आता मात्र हा घरभाडे भत्ता अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा झाला आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वाढला असल्याने आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता कधी वाढणार हाच मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात 3 ते 4 महिन्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू होणार आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढीचा लाभ देऊ शकते. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 46% या दराने महागाई भत्ता मिळत आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% होणार आहे. याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जारी होऊ शकतो असा दावा केला जात आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाल्यानंतर त्यांचा घरभाडे भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 1% पासून ते 3% वाढवला जाईल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये होत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्माण होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्याचा लाभ जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार आहे, परंतु हा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून लागू केला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळणार आहे, तसेच घरभाडे भत्ता देखील 3% वाढणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळेल अशी आशा या निमित्ताने व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.